श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. लवकरच आता नवीन वर्षाची सुरुवात होणार आहे. अगदी म्हणजे दोन तीन दिवसच बाकी आहेत. एक जानेवारी दोन हजार चोवीस हा आपल्या आयुष्यातील अतिशय महत्त्वाचा दिवस असणार आहे आणि या दिवशी आणि या नवीन वर्षाची सुरुवात जसं आता मी तुम्हाला सांगणार आहे या पद्धतीने जर तुम्ही केली तर पुढील वर्ष तुमचं जे आहे ते सुख, समाधान, ऐश्वर्याचं राहील. नकारात्मकता तुमच्या आयुष्यातून पूर्ण निघून जाईल आणि तुमचं आयुष्य हे भरभरून सकारात्मकतेने असेल. आजपर्यंत तुमच्या आयुष्यामध्ये काय झालं किंवा आता काय परिस्थिती आहे ते सगळं सोडून द्या, पण या नवीन वर्षाची सुरुवात जर आपण आता सांगेल त्या पद्धतीने केली तर नवीन वर्ष हे नक्कीच तुमच्या यशाचं, समृद्धीचं, कीर्तीचं असू शकतं. आणि या नवीन वर्षा वर्षाची सुरुवात फक्त मी घरातील करती स्त्री आहे किंवा मी घरातील करता पुरुष आहे म्हणून फक्त तुम्ही दोघांनी केली म्हणजे संपूर्ण घरामध्ये सुख, समाधान, ऐश्वर, एकोपा येणार असं का? तर नाही. या नवीन वर्षाची सुरुवात आता जे सांगणार आहे ते आपल्या संपूर्ण कुटुंबाने करायचं आहे. अगदी तुमचे लहान मुलं असतील, मोठे मुलं असतील, काय असतील, सर्वांना सांगा, कारण याचा जो प्रभाव आहे तो आपल्या संपूर्ण आयुष्यावर पडणार आहे आणि याच्यावरच आपलं येणारं पुढचं वर्ष आपल्यासाठी कसं असेल हे ठरणार आहे. माझ्या घरात तर बघा आता माझी सात वर्षाची मुलगी आहे, तर माझी मुलगी सुद्धा या गोष्टी करते. आणि आपण म्हणतो की माझे मुलं लहान आहेत, त्यांना झोपू द्या किंवा त्यांना करू द्या, आणि हेच आपण ते मोठे झाले ते लवकर उठत नाहीत, मग आपण काय म्हणतो, माझ्या मुलाला कितीही सांगा तो लवकर उठतच नाही. अरे बाबा, जेव्हा तो लहान होता तेव्हा तूच तर म्हटलं होतं की तो लहान आहे, झोपू द्या, त्याला उठवू नका. घरातील जर आपले आजी आजोबा त्यांना उठवायले तर अहो अहो त्याला उठवू नका, त्याला झोपू द्या, आज त्याला सुट्टी आहे, हे आपणच म्हणतो, आपणच त्याला सवय लावतो, नको असलेल्या गोष्टी वाईट सवय लावतो आणि मोठं झाल्यावर आपणच म्हणतो मुलाला कितीही सांगा त्याला कळत नाही, पण त्याला कळेल कसं, त्याला सवय तर तुम्हीच लावलेली आहे. याचा विचार तुम्ही कुठेतरी नक्कीच करा. आणि येणारं जे हे वर्ष आहे ते शनी महाराजांचं वर्ष असणार आहे. तुम्हाला इतर बरेच व्हिडिओ मिळतील की शनी महाराजांचं वर्ष आहे मग असं होणार, तसं होणार, तसं होणार, पण या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला भीती घालणार नाही. त्या सर्व भीतीतून बाहेर कसं निघायचं आणि त्या सर्व नकारात्मक गोष्टींचा आपल्या आयुष्यावर कसा परिणाम होऊ द्यायचा नाही हे सांगणार आहे. बाकी हे होणार ते होणार नकारात्मक सगळं ऐकण्यासाठी तुम्हाला बरेचशा व्हिडिओ युट्यूबवर मिळतील, तुम्ही ते बघू शकता. त्याचबरोबर हे जे आता आपलं दोन हजार तेवीस वर्ष होतं ते केतूचं होतं आणि आता येणारं पुढचं वर्ष जे आहे ते शनी महाराजांचं आहे. म्हणजे अंक शनी महाराजांचा अंक आहे आठ. आणि शनी भगवानांचे जे गुरु आहेत किंवा शनी भगवान ज्यांचं पूजन करतात ते म्हणजे शिवजींचं, आपल्या भोलेनाथांचं, महादेवांचं, शिवशंकरांचं. आणि या नवीन वर्षाची सुरुवात म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस या नवीन वर्षाची एक तारखेची सुरुवात सुद्धा सोमवारी होत आहे. म्हणजे शनी महाराजांचं वर्ष आणि सुरुवात शनी महाराजांच्या गुरूंपासून म्हणजे सोमवारपासून.
तर आपली बर्थ डेट काही असू द्या, मंथ कोणता, आपल्याला त्याच्यामध्ये पडायचं नाहीये. आपल्या घरातील प्रत्येकाने अगदी लहानांपासून मोठ्यापर्यंत सोमवारी म्हणजे एक जानेवारी दोन हजार चोवीस रोजी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे. अगदी प्रत्येकाला, तुमचं लहान मूल असेल तरी सुद्धा, कारण या पहिल्या दिवशी एक तारखेपासून बारा तारखेपर्यंत ज्या आपण गोष्टी करतो त्या संपूर्ण वर्षभर आपल्याला वाट्याला येत असतात असं म्हटलं जातं. आता हे बारा दिवस महत्वाचे काय का असतात, तर हा एक तारखेपासून बारा तारखेपर्यंत हा प्रत्येक दिवस जो असतो तो प्रत्येक महिन्याला आपण प्रत्येक महिन्याला रिप्रेझेंट करत असतो. एक तारीख म्हणजे जानेवारी महिना, दोन तारीख म्हणजे फेब्रुवारी महिना, तीन तारीख म्हणजे मार्च महिना, असं बारा महिन्यांचे सुरुवातीचे बारा दिवस जे असतात ते अतिशय महत्वाचे असतात. त्यामुळे जे काही आपण रिच्युअल्स करत असतो ते कंटिन्यू तुम्ही जर बारा दिवस केले तर त्यातील जी सकारात्मकता आहे ती आपल्या संपूर्ण आयुष्यावर येते. आणि आपण बारा दिवस कंटिन्युटी मध्ये केलं म्हणजे आपल्याला त्याच्यामध्ये इंटरेस्ट पण निर्माण होतो आणि पुढे आपण कंटिन्यू या गोष्टी करतो ज्याने आपल्या आयुष्यामध्ये सकारात्मक बदल होऊ लागतात. सकाळी लवकर उठायचं आहे. शक्य झालं तर सूर्य उदयाच्या पूर्वी आपल्याला स्नान करून उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे. अगदी प्रत्येकाने आपण या नवीन वर्षाचा जो उगवता सूर्य आहे त्याचं दर्शन घ्यायचं आहे आणि या नवीन वर्षातील जो सूर्य आहे जो आपल्या आयुष्याला एक नवीन दिशा देणार आहे, नवीन मार्ग दाखवणार आहे, आपल्या आयुष्यामध्ये तेज आणणार आहे, यश आणणार आहे, कीर्ती आणणार आहे, अशा सूर्याला आपल्याला अर्घ्य द्यायचा आहे. घरातील सर्वांनी, भलेही आजपर्यंत तुम्ही दिलं नसेल पण या नवीन वर्षाच्या सुरुवातीला द्या. आणि मी तुम्हाला म्हटलं तसं की बारा दिवस तरी कंटिन्यू द्या, कंटिन्युटी मध्ये द्या आणि त्यानंतर जर आपण कंटिन्युटी मध्ये दिलं तर खूप छान, पण नसेल शक्य तर रविवार रविवार तरी सूर्या सूर्याला अर्घ्य द्यायला सुरू करा. सूर्य जेव्हा आपल्या कुंडलीतील बन, बलवान असतो तेव्हा आपण जे सांगतो, जे बोलतो त्याचा प्रभाव समोरच्यावर पडतो. नोकरीमध्ये, बिझनेसमध्ये उच्च पद असेल, मान सन्मान, पद, प्रतिष्ठा घरात, घराच्या बाहेर ही आपल्याला मिळत असते. त्यामुळे सूर्याला अर्घ्य देणं हे अतिशय महत्वाचं आहे. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला या दिवशी सकाळी उठल्यानंतर आपलं घर स्वच्छ झाडून काढायचं आहे आणि घर पुसून घ्यायचं आहे. भले तुम्ही रोज पुसत नसाल, दोन दिवसाला पुसत असाल, तुम्ही कालच पुसलेला आहे, आज तुमचा दिवस नाहीये फरशी पुसण्याचा, पण या नवीन वर्षाच्या सुरुवातीला आपल्याला आपली फरशी पुसून घ्यायची आहे. अगदी घराच्या शेवटापासून ते उंबरठ्यापर्यंत पुसत यायचं आहे. बऱ्याच ठिकाणी मी बघितलं की आपल्या मुख्य प्रवेशद्वारापासून मागेपर्यंत जातात, असं करायचं नाही. झाडून सुद्धा शेवटापासून सुरुवातीला काढायचं, कचरा घराच्या उंबरठ्याच्या बाहेर टाकायचा आणि पुसत पुसत सुद्धा उंबरठ्यापर्यंत यायचं, घराचा उंबरठा सुद्धा पुसायचा आणि जे पाणी आहे ते आपल्याला घराच्या बाहेर टाकायचं आहे. फरशी पुसलेलं म्हणजे काय की सगळी नकारात्मकता आपण घराच्या बाहेर टाकलेली आहे. आणि फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये आपल्याला गोमूत्र टाकायचं आहे, थोडंसं मीठ टाकायचं आहे आणि थोडीशी हळद टाकायची आहे. याने काय होतं, जी काही नकारात्मकता आहे ती दूर होते आणि घरामध्ये सकारात्मकता राहते. आणि फरशी पुसताना मोबाईलवर किंवा टीव्हीवर तुम्हाला जोही कोणता मंत्र आवडतो, जेही कोणतं स्तोत्र आवडतं ते तुम्हाला लावायचं आहे किंवा आपल्याला म्हणत म्हणत फरशी पुसायची आहे. आणि हे फील करायचं आहे शेवटापासून उंबरठ्यापर्यंत पुसताना की सगळी नकारात्मकता मी घराच्या बाहेर काढत आहे. आजारपण असेल, रोगराई असेल, घरातील भांडणं असतील, मुलं ऐकत नसतील, जे काही असेल ते आपण घराबाहेर काढत आहेत. ही फिलिंग ठेवायची. त्याच्यानंतरची तिसरी गोष्ट म्हणजे आपल्या मुख्य प्रवेशद्वारावर आपल्याला स्वास्तिक काढायचं आहे. तुमच्या घरामध्ये काढलेलं असेल तरीही ते पुसायचं, दार स्वच्छ पुसायचं आणि कुंकवाने किंवा हळदीने मुख्य प्रवेशद्वारावर मध्यभागी स्वास्तिक काढायचं आणि साईडला दोन दंडक अवश्य काढायचे आहेत. त्याच पद्धतीने उंबरठ्याला सुद्धा हळदीचं लेपन जर आपण केलं आणि दारामध्ये एखादं शुभ चिन्ह, ओम काढा, स्वास्तिक काढा, कमळ काढा, काहीही काढा, रांगोळी, एखादं शुभ चिन्ह आपल्याला अवश्य काढायचं आहे. कारण नवीन वर्षाची आपण सुरुवात करत आहोत आणि ज्या वेळेला मुख्य प्रवेशद्वारात आपण या गोष्टी काढतो तेव्हा सकारात्मकतेला आपण जे आपण म्हणतो ना की त्यांचं स्वागत करण्यासाठी आपण तयार आहोत, त्यांचं आगमन आपल्या घरामध्ये व्हावं सकारात्मकतेचं, म्हणून आपण हे सुशोभित केलेलं आहे असं होतं. आणि आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार हा आपल्या घराचा आत्मा आहे, कारण तिथूनच सकारात्मकता सुद्धा आपल्या घरात येते आणि तिथूनच नकारात्मकता सुद्धा आपल्या घरामध्ये येऊ शकते. त्याच्यामुळे हे सर्वस्वी आपल्यावर आहे की आपण काय करायचं आहे. आणि पहिल्या दिवशी जर आपल्या घरामध्ये सकारात्मकता आली तर आपोआपच नकारात्मकता, निगेटिव्हिटी जी आहे ती घराबाहेर जाईल आणि आपल्या घरामध्ये वातावरण जे आहे ते आनंदी राहील. त्याच्यानंतरची पुढची गोष्ट म्हणजे सोमवारपासून सुरुवात आहे या नवीन वर्षाची आणि शनी महाराजांचे गुरु आहेत आपले शिवजी, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. तर घरातील शक्य झालं तर तुम्ही सर्वजण जा, पण किमान घरातील एका व्यक्तीने सकाळी स्नान केलं की तुमच्या घराच्या आजूबाजूला जिथे कुठे महादेवाचं मंदिर असेल त्या महादेवाच्या मंदिरामध्ये आपल्या घरातील नळाचं, तिथे मंदिरातलं पाणी घ्यायचं नाही, आपल्या घरातील नळाचं एका तांब्यामध्ये पाणी घ्यायचं, महादेवाच्या मंदिरामध्ये जायचं आणि शिवलिंगावर ते एक तांब्यात जल जे आहे, पाणी जे आहे ते आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि तुमच्याकडे बेलपत्र असेल किंवा पांढरे फुलं असतील, जे काही असेल ते तुम्हाला अर्पण करायचं आहे. आणि या नवीन वर्षाची सुरुवात, तसंच हे नवीन वर्ष सुख समाधानाचं, ऐश्वर्याचं जावं, भगवान शिवशंकर भोलेनाथांची कृपा माझ्यावर, माझ्या संपूर्ण कुटुंबावर राहावी, तुमचं नाव, तुमचं गोत्र बोलायचं अशी प्रार्थना करायची. आणि तीर्थ थोडंसं घ्यायचं आहे. तीर्थ कसं घ्यायचं तुम्हाला तर माहीतच आहे, तर तीर्थ शिवलिंगाचं घ्यायचं आहे, ते घरी घेऊन यायचं आहे. आल्यानंतर आपल्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उंबरठ्यावर थोडंसं शिंपडायचं, त्यानंतर सगळ्या घरात शिंपडायचं आणि सर्वांनी थोडंसं ते तीर्थ हे पहिल्या दिवशी अवश्य घ्यायचं आहे. आणि सांगितल्याप्रमाणे बारा दिवस जर घेतलं आणि त्यापुढे सोमवार सोमवार जर आपण केलं तर जो शनी महाराजांचा नकारात्मक प्रभाव आहे तो आपल्यावर हवा तसा पडणार नाही. शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत, त्यांना खोटेपणा जमत नाही.
त्यामुळे या नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी तरी किमान आपल्याला कोणाबद्दल वाईट विचार करायचा नाहीये. आपण समजा समोरच्या बद्दल वाईट विचार केला तर त्याच्यासोबत वाईट होईल की नाही होईल ते सोडा, ते भविष्य आहे. पण तुम्ही जे देताय ते हजार पट त्याच्यामध्ये वाढ होऊन ते तुमच्याकडे येणार, हे तितकंच खरं आहे. त्याच्यामुळे नवीन वर्षाच्या सुरुवातीला कोणाचं वाईट व्हावं, हा माझा दुश्मन आहे, तो तसा आहे, आपण कोणाचं वाईट व्हावं असा विचारही करायचा नाही, कोणाबद्दल वाईट आपण ऐकूनही घ्यायचं नाही आणि आपण कोणाबद्दल वाईट अशी गॉसिप सुद्धा करायची नाही. ही सुद्धा एक महत्वाची गोष्ट आहे. त्याचबरोबर हे नवीन वर्ष शनी महाराजांचं आहे आणि शनी महाराजांना दान हे अतिशय प्रिय आहे. तुम्ही कशाचंही करा, कोणालाही करा, कुठेही करा, पण या वर्षामध्ये दान करणं हे अतिशय महत्वाचं आहे. या अगोदर तुम्ही केलं आहे नाही केलं आहे याला काही महत्व नाही, पण या दोन हजार चोवीस मध्ये आपल्याला काही ना काही दान हे अवश्य करायचं आहे. कशाचंही तुम्ही करू शकता, मी असं स्पेसिफिक नाही म्हणत की हेच करा तेच करा, काही करा, छोट्यात छोटं मोठ्यात मोठं करा, पण काहीतरी दान आणि स्पेशली या पहिल्या दिवशी आपल्याला अवश्य करायचं आहे. त्याचबरोबर नवीन वर्षाची सुरुवात आहे सोमवारपासून आहे, तर या दिवशी आपल्याला शिवजींचं शिवलीलामृतामधील चौदावा सॉरी शिवलीलामृतामधील अकरावा हा अध्याय जो आहे तो आपल्याला अवश्य वाचायचा आहे. चुकून चौदावा आला कारण आपला गुरुचरित्रातला असतो ना, त्यामुळे चुकून आलं. शिवलीलामृतामधील अकरावा अध्याय जर तुम्हाला शिवमंदिरामध्ये वाचणं शक्य असेल तर तिथे वाचायचं आहे, किंवा आपण घरी आल्यानंतर आणि स्पेशली प्रदोष काळामध्ये जर आपण वाचला तर खूप उत्तम आहे. या पहिल्या दिवशी तुळशीची पूजा अवश्य करायची आहे, तुळशीला जल अवश्य अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर पिंपळाच्या झाडाची पूजा करायची आहे, पिंपळाच्या झाडाला एक तांब्या पाणी अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर तुम्ही मंदिरामध्ये जाणार आहात तर आपल्या घरून काय करायचं, थोडंसं गव्हाचं जाडसर पीठ, त्यामध्ये रवा आपल्याला भाजून घ्यायचा आहे, तव्यावर थोडासा भाजून घ्यायचा, तो गार होऊ द्यायचा, त्याच्यामध्ये साखर मिक्स करायची, हे एका डबीमध्ये घेऊन जायचं आणि तिथे मुंग्यांसाठी, जिथे मुंग्यांचं वारूळ आहे किंवा झाडाच्या आजूबाजूला बघा कुठे मुंग्या असतात मंदिरात वगैरे, तिथे ते आपल्याला मुंग्यांसाठी टाकायचं आहे. त्याचबरोबर तुमच्या आजूबाजूला कुठे गाय असेल किंवा गाय नसेल तर गोशालेमध्ये आपल्याला या पहिल्या दिवशी जायचं आहे, गायीसाठी काहीतरी चारा किंवा आपल्या घरून तुम्ही गूळ पोळी घेऊन जाऊ शकता आणि हे गाईला खाऊ घालायचं आहे. आता या सगळ्याच गोष्टी तुम्ही कराव्यात असं नाही, यातील काही जरी एक गोष्ट करून तुम्ही सुरुवात केली तर खूप उत्तम आहे. आणि सर्वात महत्वाचं, दोन हजार चोवीस संपूर्ण वर्षभर आपल्या आईशी आपलं नातं जे आहे ते चांगलं ठेवा. आईला ओरडू नका, आईसोबत भांडण करू नका, कारण शनी महाराज म्हणतात जो आपल्या आईचा आदर करतो, आईला मान सन्मान देतो, त्या व्यक्तीचं मी कधीही वाईट करत नाही. त्यामुळे आपले सासूबाई असू द्यात, आपली आई असू द्यात किंवा आपल्या घरातील आपल्या चुलत सासूबाई, आपले आजी सासूबाई, म्हणजे कोणीही जरी असतील त्या सगळ्यांना मान सन्मान द्या. म्हणजे शनी महाराजांचा जो प्रकोप आहे, जो नकारात्मक प्रभाव आहे, जो साडेसातीचा प्रभाव आहे तो तुमच्यावर पडणार नाही. आणि शनी महाराज हे न्यायाचे देवता आहेत. तुम्ही जेवढं चांगलं दुसऱ्यांसोबत वागाल तेवढं चांगलं तुमच्यासोबत आणि तुमच्या मुलाबाळांसोबत सगळ्यांसोबत होणार आहे, हे अवश्य लक्षात ठेवा. त्याचबरोबर सकाळी साडेसहा ते साडेसात आणि संध्याकाळी साडेसहा ते साडेसात ही माता लक्ष्मी आपल्या घरात येण्याची वेळ आहे. या वेळेमध्ये आपली जी देवपूजा आहे ती तुम्ही करा किंवा झालेली असेल तर देवाजवळ दिवा लावलेला असावा, तुळशीजवळ दिवा लावलेला असावा आणि आपल्या मुख्य प्रवेशद्वारामध्ये जर शक्य झालं तर दोन्ही साईडला उंबरठ्याच्या बाहेर दिवा लावायचा किंवा तुम्ही अगरबत्ती घराबाहेर लावली तरीही चालेल. आपल्या पूर्ण घरामध्ये या वेळेला घंटानाद करायचा आहे, कापूर प्रज्वलित करायचा आहे, कापूरचा धुवा आपल्या घरामध्ये दाखवायचा आहे आणि घंटानाद करताना पूर्ण घरामध्ये घंटा फिरवायची. आणि जे काही तुमच्या म्हणजे इच्छा आहे, जसं की दोन हजार चोवीस मध्ये तुम्हाला स्वतःचं घर हवं आहे, तुमच्या मुलाला चांगली नोकरी लागावी असं तुम्हाला वाटत आहे, तुम्हाला प्रमोशन हवं आहे, तर घरात फिरताना फक्त घंटी वाजवताना मी माझं स्वतःचं घर घेतलेलं आहे, माझ्या घरामध्ये आम्ही सर्वजण खूप आनंदी राहत आहोत, माझ्या मुलाचा या या कंपनीमध्ये जॉब लागलेला आहे, माझ्या मुलाला हे हे पॅकेज मिळालेलं आहे, माझ्या मिस्टरांचं प्रमोशन झालेलं आहे, ते मॅनेजर झालेले आहेत. म्हणजे जे काही आपल्याला वाटतं या दोन हजार चोवीस मध्ये आपल्यासोबत व्हावं, आपल्या मुलांसोबत व्हावं, ते सगळं करायचं. कारण तुम्हाला माहित आहे की आपल्यासोबतच आपल्या घरामध्ये वास्तुदेवता सुद्धा वास करते आणि ज्या आपण प्रत्येक गोष्टी बोलतो त्याला ती तथास्तु म्हणत असते. त्यामुळे आपले जे ड्रीम्स आहेत, आपल्या ज्या इच्छा आहेत त्या जर आपण नवीन वर्षाच्या पहिल्या दिवशी बोलल्या तर त्या प्रत्येक गोष्टीला आपली वास्तुदेवता जी आहे ती तथास्तु म्हणते. आणि तुम्ही हे पण ऐकलेलं असेल की दिवसातून एक वेळ तरी माता सरस्वती आपल्या जिभेवर असते आणि त्यावेळेला आपण जे बोलू ते सत्य होतं. त्यामुळे आपल्या घरातील मोठे मंडळी सांगतात बघा, नेहमी चांगलं बोला, वाईट बोलू नका. यासाठीच काय माहित आपल्या जिभेवर कधी सरस्वती माता असेल त्यावेळेला आपण काय बोलू आणि काय आपल्या आयुष्यामध्ये होईल. त्याच्यामुळे सकारात्मक बोला, सकारात्मकच होईल. त्याचबरोबर नवीन वर्षाचा पहिला दिवस, ज्या काही तुमच्या इच्छा आहेत त्या एका जागेवर बसा, एक नवीन डायरी बनवा आणि त्याच्यामध्ये लिहा प्रेझेंट टेन्समध्ये की त्या झाल्या आहेत, तुम्ही ते जगत आहात, त्या फिलिंगनी तुम्हाला लिहायचं आहे. म्हणजे या ब्रह्मांडाला, या युनिव्हर्सला वाटेल की हे तुमच्या आयुष्यामध्ये आहे आणि त्या गोष्टी मिळण्यासाठी जे तुमच्या आजूबाजूचं वातावरण असेल किंवा ज्या गोष्टी असतील त्या तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी अनुकूल होतील. आणि भानामध्ये ठेवून की जे होऊ शकतं, ज्याच्या रिलेटेड आपण आहोत, उगीच काहीच्या काहीतरी लिहायचं, मग तुमच्याच आयुष्यामध्ये नकारात्मकता वाढून जाईल आणि त्या गोष्टी नाही झाल्या की परत नकारात्मक. त्यामुळे जे आपले स्वप्न आहेत, खरं ज्या फिलिंग, ज्या गोष्टीसोबत आपल्या फिलिंग जोडल्या जातात त्या आपल्या इच्छा पूर्ण होत असतात. त्याच्यामुळे फिलिंग ज्या तुमच्या इच्छेमध्ये येते त्या इच्छा ज्या आहेत त्या सगळ्या लिहा आणि संपूर्ण वर्षभर ला डायरी लिहायला सुरुवात करा. त्यानंतर तुम्ही ज्याही देवांना मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांचं नामस्मरण या दिवशी करा, स्तोत्र मंत्र या दिवशी बोला, मंदिरामध्ये दर्शनाला जा, दिवसभरामध्ये सहकुटुंब सहपरिवार मंदिरामध्ये दर्शन घ्यायला जा. म्हणजे ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत ज्या आपल्याला सकारात्मकता देतात त्या प्रत्येक गोष्टी या पहिल्या दिवशी आपल्याला करण्याचा प्रयत्न करायचा आहे. झोपायचं नाही, ओरडायचं नाही, कोणाशी वाईट बोलायचं नाही, कारण ज्या सकारात्मक गोष्टी आहेत त्या करायच्या आहेत. श्री स्वामी समर्थ.